कांद्रे येथे मातोश्री लॉनजवळ राजू सरोदे यांच्या घरासमोर टिनाचे शेडमध्ये अवैध गोवंश वाहतूक करणारी महिंद्रा बुलेरो पिकअप वाहन दोन कारला धडक देऊन घरात शिरल्यानं घर मालकाचे एका लाखाचे नुकसान झाले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काल बुधवारला सकाळी साडेसहा ते सात वाजताच्या दरम्यान नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गाने मनसरकडून महिंद्रा बुलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच चाळीस सी एन एक्केचाळीस नव्याण्णव मध्ये सात गोवंश जनावरांचे दोरीनं हातपाय तोंड बांधून क्रूरतेनं कोंबून चाऱ्या पाण्याची व्यवस्था न करता अवैध वाहतूक करत कन्हानच्या दिशेनं येत होते. चालकानं आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून चालकाचे वाहनावरून नियंत्रण सुटून कांद्रे येथे मातोश्री लॉनजवळ राजू नामदेव सरोदे यांच्या घराच्या टिनाच्या शेडमध्ये घुसून पलटी होऊन तेथे उभे असलेले दोन चारचाकी वाहनाला जोरदार धडक दिल्यानं दोन्ही कारचे अंदाजे एक लाख रुपयाचे नुकसान करून आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. पिकअप वाहनात असलेले सात गोवंशांना नागरिकांच्या मदतीनं बाहेर काढले. सुदैवानं सकाळची वेळ असल्यानं कुठलीही जीवितहानी झाली नसून मोठा अनर्थ टळलाय. कन्हान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून सात गोवंश, बुलेरो पिकअप वाहन, मोबाईल असा एकूण सहा लाख चाळीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सात गोवंश जनावरांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं देखरेखकरिता नागपूर खरबी येथे गौरक्षणमध्ये दाखल करण्यात आले. कन्हान पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत असून आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.